Mahavarta Live आपले स्वागत आहे. केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केल्याच्या निर्णयाचे स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषद राजगुरुनगर शाखेच्या वतीने खेड पंचायत समितीच्या राजे शिवछत्रपती सभागृहात संत तुकाराम महाराजांची अभंग गाथा, ज्ञानेश्वरी ग्रंथ, ललित चरित्र, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, भारतीय संविधान या ग्रंथांचे पूजन कवी, लेखक, प्रकाशक, पत्रकार, वक्ते, वाचक, साहित्यिक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. उपस्थितांनी एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा करून या निर्णयाचे जोरदार स्वागत केले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र साहित्य परिषद राजगुरुनगर शाखेचे प्रमुख कार्यवाहक शरद बुट्टे पाटील, अध्यक्ष संतोष गाडवे, उपाध्यक्ष सरा सदाशिव अमराळे, समन्वयक धर्मराज पवळे, डी के वडगावकर, पत्रकार राजेंद्र सांडभर, कोंडीभाऊ पाचारणे, अतुल भालेराव, बाबाजी गायकवाड, दीपक थिगळे, नवनाथ लोंढे, दत्तात्रय दगडे, कैलास टाकळकर, समाजसेवक गोविंद बुट्टे, अमोल राऊत, सुरेश काळे यांच्यासह तालुक्यातील मराठी लेखक, कवी, वक्ते, पत्रकार, वाचक, ग्रंथपाल, शिक्षक, साहित्यिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मराठी भाषेला केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभागानं अभिजात भाषेचा दर्जा नुकताच जाहीर केलेला आहे. ही मराठी माणसासाठी आणि मराठी भाषिकांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. एकोणीसशे साठमध्ये आपण ज्यावेळेला महाराष्ट्र आपला स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण झाला त्या घटने इतकंच महत्त्व या घटनेला आहे. जवळपास जगभरामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात त्याच्यामध्ये पहिल्या पंधरामध्ये मराठी भाषेचा उल्लेख होतो. इतक्या मोठ्या संख्येनं मराठी भाषा बोलणारे लोक आपले आहेत आणि आज अभिजात दर्जा मिळाल्यामुळं आपल्याला केंद्राच्या सांस्कृतिक विभागाकडनं मोठ्या प्रमाणावरती वाचन संस्कृतीला प्रेरणा मिळेल. वाचनालय असेल, साहित्य संमेलनं असतील, लेखक कवी असतील, या क्षेत्राला प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी आर्थिक तरतूद होईल आणि अधिकाधिक मराठी भाषा समृद्ध होत जाईल. पसायदानाच्या रूपानं तिला विश्वात्मक रूप देण्याचं काम माऊलींनी केलेलं आहे. आणि आज देखील मागच्या काही काळामध्ये पंतप्रधान महोदयांनी उल्लेख केला की महाराष्ट्रातले मराठी लोक सोशल मीडियामध्ये देखील मराठीचा चांगला उपयोग करतात आणि ही निश्चितपणे स्वागतार्ह गोष्ट आहे. आज आम्ही महाराष्ट्र साहित्य परिषद राजगुरुनगर शाखेच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी ग्रंथपूजन आयोजित केलेलं आहे आणि वेगवेगळे आमचे साहित्यिक, लेखक, पत्रकार, साहित्यप्रेमी या सगळ्यांच्या माध्यमातून ग्रंथपूजन करून हा आनंदोत्सव आम्ही साजरा करतोय. धन्यवाद.